लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आंदोलनाचा आठवा दिवस असून हजारो आंदोलक वडीगोद्री इथं दाखल होऊ लागलेत. या आंदोलकांचं प्रेम पाहून लक्ष्मण हाके यांना आपले अश्रू रोखता आले नाहीत. प्राध्यापक लक्ष्मण हाके गेल्या आठ दिवसापासून वडीगोद्री इथं आमरण उपोषण करतायत. त्यांची प्रकृती खालावत असून डॉक्टरांनी त्यांना उपचाराचा सल्ला दिलाय, मात्र ते उपचार न घेण्यावर ठाम आहेत. राज्यभरातनं विविध ठिकाणाहून ओबीसी बांधव मोठ्या संख्येनं वडीगोद्री इथं येताना दिसत आहेत. ओबीसी बांधवांचा हा प्रेम पाहून लक्ष्मण हाके यांना अश्रू अनावर झाले. जालन्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ यांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची भेट घेतली आहे.
श्री नवनाथ आबाजी. आम्ही सोमवारी पालकमंत्री महोदय त्याच पद्धतीनं कराड साहेब, मुंडे साहेब सोमवारी डेलिगेशनबाबत चर्चा केली होती. तर त्याच पद्धतीनं आता त्यांच्याशी चर्चा केली आणि मुख्यत्वे त्यांचं जे आरोग्य तब्येतीच्या बाबतीमध्ये पहिल्या दिवसापासून आपण उपाययोजना इथे केलेल्या आहेत. सुरुवातीला डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर आणि सी एसचं जे व्हिजिटिंग होतं तर त्या पद्धतीचं नियोजन केलं होतं. ॲम्ब्युलन्स होती. आता मागच्या चार दिवसापासून कार्डियक ॲम्ब्युलन्स, मला वाटतं तीन दिवसापासून कार्डियक ॲम्ब्युलन्स आणि फिजिशियन हे पण आहेत. काल फि सिव्हिल सर्जनही होते, आजही सिव्हिल सर्जन आहेत. आज एक प्रायव्हेट कार्डिओलॉजिस्टसुद्धा सकाळी इथे आणले होते. त्या पद्धतीने दोघांनाही काही आरोग्याच्या बाबतीमध्ये चर्चा करायची होती. आबांचं, नवनाथ आबाजींचं एल एफ टी के एफ टीमध्ये काही फायंडिंग्ज होत्या आणि हाके साहेबांचं टी ई सी जीमध्ये होतं. त्या पद्धतीनं मुख्यत्वे ती चर्चा करण्यासाठी इथे आलो होतो. त्या पद्धतीनं त्यांना विनंती केली. त्यांनी कालपासून पाणी पण सुरू केलं होतं, तर त्याबद्दल त्यांचं आभारही मानलं आणि जे त्यांचे विषय आहेत त्याबाबत चर्चा केली.
सर, प्रशासनाकडून काही.
लक्ष्मण हाके यांची तब्येत ही चिंताजनक आहे, याची तुम्ही अधिकृतरित्या शासनाला माहिती दिलेली आहे का? आणि दिली तर कधी दिली?
ज्या पद्धतीनं त्यांची तब्येत आहे तर सुरुवातीपासून इथे आपली चोवीस तास मेडिकल टीम असते आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्ससुद्धा इथं स्टेशन ठेवलेली आहे.
N T V news Marathi, Jalna.